आपण नैवेद्य दाखवून देऊ. थांब, मी सांगाल ना तेव्हा मग टाक. ओके. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे सव्वा नऊ झालेले आहे, माझा आवरून झालेला आहे आणि आज आहे अनंत चतुर्दशी. आज गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं आहे आणि इतके लवकर हे दिवस निघून गेले कळालंच नाही. दोन दिवस व्हिडिओ आले नाही, त्याचं कारण हे का बेलाचं सहा वर्षाचं वॅक्सिनेशन होतं आणि ते स्कूल तर्फे असतं, म्हणजे एक इथ इथले रूल्स वेगळे आहेत थोडेसे. तर मग अपॉइंटमेंट घेणं, मग त्याच्यानंतर मग वॅक्सिनेशनला घेऊन जाणं. तुम्हाला माहिती आहे वॅक्सिनेशन दिल्यानंतर मग पर बेलाच्या हातावर दिलं होतं, मग हात सुजतो, मग ताप येतो, मग दोन दिवस इतकी गडबड, बाहेरची कामं आणि खूप धावपळ होत होती. त्यामुळे मला दोन दिवस व्हिडिओ शूट करताच आले नाही आणि जे वॅक्सिनेशन दिलेलं आहे ते आता स्कूलमध्ये सबमिट करावे लागणार. तर इथे असं प्रॉपर चेक होतं, डॉक्टर्सची व्हिजिट पण असते वर्षातनं एकदा आणि मग डेंट डेंटिस्टकडे रुटीन चेकअप झालेलं आहे का नाही, वॅक्सिनेशन झालेलं आहे का नाही, तर हे सगळी जी डिटेल्स आहे ती स्कूलला पाठवावी लागते आणि स्कूलमध्ये पण पूर्ण रेकॉर्ड असतो. तर त्यानुसार मग हे सगळे जे रूल्स आहेत ते फॉलो करावे लागतात प्रॉपर आणि त्याच गडबडीमध्ये होते मी. आणि आता म्हटलं व्हिडिओला सुरुवात करते आणि स्वयंपाक पण करायचा आहे, मोदक करायचे आहे, तळणीचे मोदक करणार आहे मी आणि तयारसुद्धा झालेली आहे मी. हा एक ड्रेस घातलेला आहे मी आणि तयारी केलेली आहे. घरातलं माझं सकाळीच आवरून झालं, परवेला जातील आता थोड्या वेळात आवरायला. आणि आत्ता मी पू देवपूजाच करत होते तर तेव्हा लक्षात आलं, अरे गणपती बाप्पा बसले होते, किती आनंद वाटत होता. परिबेला म्हणते मम्मा का बरं चालले गणपती बाप्पा? तर मी त्यांना तेच म्हटलं का आज आपल्याला विसर्जन करावं लागणार, कारण दहा दिवसाचे गणपती असतात तेव्हा करावं लागतं. नेक्स्ट इयर परत येतील गणपती बाप्पा आपल्या घरी. तर ते म्हटले ठीक आहे. तर चला आता देवपूजा पण करायची बाकी आहे. वरती वरचे जे देव आहेत ना तर तिथे जाते, लवकर देवपूजा करून घेते आणि ब्लेस you बाबू, स्वयंपाकाला सुरुवात करते. आणि इथे मी विसर्जन कसं करणार आहे गणपती बाप्पाचं ते तुमच्यासोबत शेअर करणार. चला, देवपूजा पण मस्त झाली. आणि हे जे सूर्यफूल आलं होतं आहे बघा, हे आता गणपती बाप्पाला वाहते मी आणि आता लवकर स्वयंपाकाला सुरुवात करते. आणि बेलाचं पण आवरून झालेलं आहे, इथे <laughs> तयार झालेली आहे बेलासुद्धा इथे. आणि बाल गणेशा मूवी बघत होते सकाळी सकाळी, हो ना.
चला थोड्या अशा मुलांचा शोध घेऊया.
ज्याचा चेहरा उत्तर दिशेला असेल. अर्घ्याची माता.
स्वयंपाकाला आता सुरुवात करते मी. तर मी बनवत आहे छोले. छोले ते गरम पाण्यामध्ये भिजवले होते. काल रात्री पावभाजी केली होती, आता इथे पावभाजी सुद्धा गरम करायला ठेवलेली आहे. आणि इथे आहे अनसॉल्टेड बटर, जास्तीचेच घेऊन येते मी. आणि आता परत एकदा फ्रेश तूप बनवते, दोन क्यूब्सचं बनवणार. आणि हे दोन्ही, एक आहे दोनशे पन्नास ग्रामचं, तर हे अर्धा किलोचं मी बनवणार. आणि बाकीचे जे तीन क्यूब्स आहेत ते मी फ्रीजमध्ये देणार ठेवून. जेव्हा संपल्यावर कसं मग असं नको व्हायला का परत जायचं शॉपमध्ये घेऊन यायचं, त्यामुळे मी एक्स्ट्राचेच घेऊन येते. आणि इथे मी चण्याची डाळसुद्धा भिजत ठेवलेली आहे बघा. ज्या दिवशी विसर्जन असतं गणपती बाप्पाचं, तर चण्याच्या डाळीचा तो ची तिखट चण्याची डाळ बनवतात. म्हणजे लसूण नाही टाकत, फक्त जिरे, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता आणि चण्याची डाळ हे ग्राइंड करून घेतात. कोणी कोणी तसंच ग्राइंड करून सुद्धा प्रसादाला प्रसाद म्हणून वाटतात, किंवा कोणी कोणी थोडंसं तेल आणि जिरे मोहरी टाकून सुद्धा थोडंसं असं तेलामध्ये परतवतात. अशा वेगवेगळ्या दोन पद्धतीने ते बनवतात. पण त्या चण्याच्या तिखट डाळीला काय म्हणतात मला आता आठवत नाही नेमका शब्द, पण हे पण खूप महत्त्वाचं आहे त्या दिवशी. आणि आता छोले पण मी बॉईल करायला ठेवणार, म्हणजे छोले, भात, चपात्या, परत आपले तळणीचे मोदक आणि ही तिखट डाळ असं असणार आहे. आणि विचार करते कढी बनवू का नको बनवू, पण अगोदर मी तूप बनवून घेते. थांब बाबू, सकाळीच नाश्ता झाला, चुरमा बनवला होता नाश्त्यामध्ये मी. कुकरमध्ये छोले बॉईल होत आहे, भात लावला, हे जे तूप होत आहे. तर आता हे जे चण्याच्या डाळीचं आहे ना, तर मी दोन तीन पाण्याने परत धुवून घेतलं. आता हे बनवून घेते, ग्राइंड करून घेते चण्याची डाळ, त्याच्यामध्ये दोन तीन कढीपत्त्याची पाने, हिरवी मिरची आणि जिरे. आणि खूप जास्त पातळ असं नाही, थोडं मीडियमच असं जाडसर मी ग्राइंड करून घेणार. कढीपत्त्याचे पाने, लाल मिरची आणि जिरे. आता हे आपण ग्राइंड करून घेऊ. ती डाळ आहे ती मी आता परतून घेणार आहे. मोहरी, जिरे आणि ही जी डाळ आपण वाटून घेतली होती ना, पाणी टाकलेलं नाहीये, मीडियम अशी करून आणि हे परतून घेऊ आपण. हे सगळी टाकून देते मी आणि मीठ वगैरे ॲड करणार, कोथिंबीर ॲड करणार, थोडं मीठ आणि यामध्ये कोथिंबीर, आणि हे टाकून आता परतून घेऊ चांगले. डाळ कच्ची राहणार नाही, फक्त याची काळजी घ्यायची. हे सगळं असं करून घेऊ आपण आणि झाल्यानंतर तुम्हाला दाखवते.
हां, हे परतून झालेले आहे आणि अशी मोकळी होते नंतर. आता मी काढून घेते एका बॉलमध्ये. तूप जस्ट बनवून झालं. हे बघा, इथे मी ठेवलेलं आहे तूप आणि इथे भात सुद्धा झालेला आहे. आता इथे छोलेचा मसाला बनवते, झालेला आहे ऑलमोस्ट. आणि यानंतर मग मी काय करते, मोदक बनवून घेते, साईडला ठेवते, चपात्या करून घेते आणि मग मोदक नंतर मी फ्राय करणार. चांगलं मिक्स करून घेऊ आपण परत कोथिंबीरवरती. आणि नंतर मग तूप, एक चमचा तूप मी ॲड करणार छोल्याच्या भाजीमध्ये, छान टेस्ट येते. आणि थोडेसे छोले ना असे मॅश करते मी, जेणेकरून मग घट्टपणा येतो भाजीला. मोदकामध्ये सारण भरण्यासाठी ना मी एकदम सिम्पलच सारण बनवते. हे जे आपलं ग्रेटेड कोकोनट असतं ना ड्रायवाला ते, आणि त्याच्यामध्ये फक्त साखर, काजू बदाम वगैरे मी ॲड करणार नाहीये. साखर मिक्स करते, लागलं तर परत, नाही तर मग साखरेचं मिक्स असेल ना मग कशासाठी यूज होईल मग असं होतं. मग आता साखर ॲड करते यामध्ये. अगोदर मी मोदक बनवून ठेवून देते साईडला, ते बरं पडणार. मिक्स करून घेऊ. आणि तळणीचे मोदक आहे ना मी लवकर बनवतच नाही आता, तुम्हाला माहिती आहे. तर आता मी खोबऱ्याचे पण मोदक बनवले होते आणि सध्या मोदक बनवायचे असेल ना, हो बरोबर, सध्या मोदक बनवायचे असेल ना तर मी उकडीचेच मोदक बनवते. तर मग म्हटलं मागच्या वेळेस पण उकडीचे मोदक, परत आता उकडीचे मोदक, यापेक्षा म्हटलं यावेळेस आपण तळणीचे मोदक बनवू. हे बघा, हे सारण तयार झालेलं आहे. आता आपण मोदक करून घेऊ. अकरा मोदक मी याच्यासाठी बनवते कारण की ते लवकर संपतात, म्हणजे नैवेद्य पण दाखवणं होतं आणि संपतात सुद्धा. एकवीस बनवल्यावर मला वाट म्हणजे असं वाटतं का ते संपले पाहिजे किंवा असं वाया नाही गेले पाहिजे, म्हणून मग मी अकराच मोदक बनवते.
बाबा झालं माझं. तसं
आता मोदक बनवून घेऊ आपण. आणि दुसरं म्हटलं गोल काय आहे तर हा ग्लास आहे आणि हा आकार पण बरोबर आहे, तर मग या आकारात म्हटलं आता उभं राहण्यापेक्षा बसून घेते, कंटिन्यू उभी आहे मी. आणि बेलाची इथे स्टडी चालू आहे साईड बाय साईड, झाली नाही चालू आहे.
झाली माझी.
एक पेज झाला, अजून दुसरा पेज बाकी, म्हणून तिची स्टडी घेत आहे.
फाईव्ह होता पप्पा, वन प्लस वन फाईव्ह होता.
आणि कोणी कोणी मला असं वाटतं आपण जसं तांदळाची उकड घेऊन उकडीचे मोदक बनवतो ना, तर कोणी कोणी तसंच आहे ना असे मोदक बनवतात, सारण भरतात त्याच्यामध्ये ओल्या नारळाचं, जसं आपण उकडीच्या मोदकमध्ये भरतो तसंच भरतात, पण गव्हाचं पीठ असतं आणि मग उकडून घेतात ते. मग भरपूर ठिकाणी तसे सुद्धा बनवतात. तर मला नाही वाटत मी जसं बनवलं तर मग ते म्हणजे परिबेला किंवा मनोज खातील, म्हणून मग मी ते तसं बनवत नाही. छोटे छोटे मस्त असे मोदक करून झालेले आहेत. आता मी चपात्या करून घेते. म्हणजे चपात्या करून मग हे फक्त तळायचे झाले स्वयंपाक.
मग
चपात्या झाल्या माझ्या. आता हे मोदक तळून घेते मी.
टेन, इलेवन, ट्वेल्व, ट्वेल्व. मग इथं टू आणि इथं वन, इथं टू, वन, टू क्रॉस कर.
थोडंसंच तेल टाकून मी तळून घेते.
मग इथं टू लिहायचं, वन टू होता.
आणि मला भरपूर जण विचारतात, कोमलताई हे तळणीचं तेल असतं नंतर तू काय करते?
हा क्रॉस कर. इथं टू लिहि आता.
तर मी काय करते, म्हणजे आता एक आता जो पदार्थ बनवते तो तळून घेते, त्याच्यानंतर मग एखादा पदार्थ परत आहे ना तळणीचा असेल तर करून घेते आणि ते नंतर तेल टाकून देते मी.
मग टू प्लस टू किती होतं? फोर. मग इथं फोर लिहायचं. इझी आहे ना आता?
तेच तेल परत मी चपात्यांना वगैरे वापरत नाही, कारण की तुम्हाला माहिती जास्त आपण तेच तेल गरम करून करून जर आपण जेवणामध्ये वापरलं तर मग कॅन्सर होण्याचे चान्सेस जास्त असतात.
नको.
म्हणून मग जेवढं अवॉइड करता येईल तेवढं अवॉइड करा. असं नाही का तळणीचे पदार्थ खाऊ नका, पण ते तेल सारखं सारखं ते वापरू नका. म्हणून जेव्हा पण तेल घेतो ना तळणीला थोडं कमीच घ्या.
येतो होता का आता? हां, आता बघ, आपण हे प्लस किती?
कोणी कोणी हे मोदक बनवताना रवा सुद्धा घालतं. रवा वगैरे केलं ॲड केल्यामुळे काय होतं, क्रिस्पी होतात. पण मी आता हे जे आपलं चपात्यांसाठी जसं पीठ मळतो तसंच मी नॉर्मल पीठ मळलं होतं आणि मोदकासाठी वेगळं पीठ काढून ठेवलं होतं, म्हणजे तेच मळलेलं पीठ काढून ठेवलं. आणि आता मस्त याला आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेऊ.
नाईन प्लस एट किती होतं? नाईनच्या नंतर काय
आता पण बघा तेल मी वापरलेलं आहे पण एकदम कमी तेल आहे.
कर नाईन कर.
म्हणजे नेक्स्ट टाइम मला असं समजा काय पापड वगैरे फ्राय करायचे असतील इन केस, तर मग ते फ्राय करून घेणार आणि नंतर मग तेल टाकून दे.
बोल.
सगळे मग कोणी कोणी हे पण बोलू शकतं का कोमलताई मग ते तेल वाया जातं, मग त्याच्यापेक्षा बरं आहे चपात्यांना लावू शकतो. तर मग तसंच आपण तोच विचार करतो ना, वाया जाईल मग तेच जेवणामध्ये, तर ते तेल थोडं वाया गेलेलं परवडतं, पण आपण आपल्या तब्येतीशी खेळू नका, म्हणजे असं म्हणते, म्हणजे इजा करू नका आपल्या तब्येतीला.
सेवन्टीन. सेवन लिही आणि वन इथं. हां, इथं सेवन लिही पहिले. इथं सेवन सेवन लिहिलं मी
स्वयंपाक झालेला आहे. इथे आहे छोले, इथे आहे भात, इथे आहे चपात्या, इथे आहे आपली नैवेद्यासाठी जी चण्याची डाळ बनवलेली आहे ती, इथे आहे मोदक, इथे आहे पापड. तर मी काय करते, तर आरतीची तयारी करते. आरती झाल्यानंतर मग नैवेद्य दाखवून देऊ. नैवेद्य दाखवून दिल्यानंतर मग आम्ही विसर्जनाची तयारी करू.
परीने गार्डनमधनं फुलं तोडून आणलेत. एवढे फुलं आले होते आपल्या गार्डनमध्ये, व्हाईट आणि ऑरेंज, रेड.
हम्म. आता ते आपल्याला विसर्जन करायचंय ना, तर त्यामुळे मग आपण काय करू, विसर्जन करताना हे जे फुलं आहे ना पाण्यात टाकू, मग आपण विसर्जन करू. आणि तुम्हाला सांगितलं होतं विसर्जन आपण सुपारीचं करणार आहोत. आपण सुपारी ठेवली होती आणि हे जे गणपती बाप्पा, ही जी गणपती बाप्पाची मूर्ती ही ती कायमस्वरूपी आहे, म्हणून आपण सुपारी म्हणून मग विसर्जन करत असतो.
एवढी मोठी भेटली आपल्याला.
हो, आणि ते सूर्यफूल आलं, सनफ्लॉवर आलं होतं ना, मी ते गणपती बाप्पा समोर ठेवलं मी.
सनफ्लावर
छान वाटतं ना एकदम.
छान.
त्यात मी हे साईडला ठेवते. आरतीची सुद्धा तयारी केलेली आहे, कापूर घेते मी आणि मग आरती झाल्यानंतर मग नैवेद्य ठेवायचं आहे ना, म्हणून इथे ठेवलेलं आहे मी. थांबा
मग गरम लागते का?
नाही मला घंटी वाजव. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपे हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
आपण नैवेद्य दाखवून देऊ. संपत मी सांगाल ना तेव्हा मग टाक. ओके,
पाणी का लावायचं?
ते चौकट करायचे असते ना बाबा, ठेवीत आता असं. गणप गणपती बाप्पाचे फेवरेट मोदक है ना.
हां, कुठं मोठं हे त्याचे फेवरेट असतं का?
हम्म, गणपती बाप्पाचे फेवरेट असतात ना.
आज तू गणपती बाबाचं फेवरेट फूड बनवलं का?
हम्म, नैवेद्य दाखवला आणि आता वरचे जे देव म्हणजे आपला देवर आहे तिथे पण मी नैवेद्य दाखवून देते. छोटासा टब आहे, यामध्ये पाणी घेतलेलं आहे आम्ही. आता परिबेलाला सांगते मी, आता थोड्या वेळात आपल्याला गणपती बाप्पाचं विसर्जन करायचंय परी.
एक मिनिट, याच्यामध्ये ठेव.
आणि हा, आणि काय झालं माहिती आहे का, आता एवढे दिवस होते गणपती बाप्पा होते, सकाळ संध्याकाळ आरती, गणपती बाप्पासाठी गोड नैवेद्य आणि एकदम ती पॉझिटिव्ह वाईब वेगळीच असते नाही काय. पण सकाळी उठायचं, चला आज आपल्याला हे करायचं ते करायचं, असे असा मी डेली विचार करायचे. पण आता गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं आणि ते परत असे काही दिवस दोन तीन दिवस असं सुनं सुनं वाटतं. म्हणजे आता ही जागा तुम्हाला जी भरलेली दिसते ना, आता सांग दिवा, अगरबत्ती, गणपती बाप्पाची मूर्ती आणि हा टेबल. नंतर गणपती बाप्पाचं विसर्जन झालं ना तर त्यानंतर काय होतं, मग ही जागा ऑफकोर्स रिकामी होते आणि असं चुकल्या चुक चुकल्यासारखं वाटतं. कारण की इथे आपण कसं पूजा करायला येतो आणि काही दिवस असं अरे नाही अरे रांगोळी रांगोळीवर पाय पडणार, अरे मग दिवाचं असं थोडंसं ना असं चुकल्या चुकल्यासारखं होतं. आणि आपण आहे ना आरती वगैरे करतो तर आपण आरती करताना परिबेला सुद्धा ऐकतात, तर मग त्यांना सुद्धा ती आरती पाठ झालेली आहे. आता दरवर्षी करतो तर एवढ्या दिवसाचा गॅप पडतो बरोबर, पण आता आहे ना त्यांना पार पार आरती ना अर्ध्यापेक्षा जास्त पाठ झालेली आहे. आणि तुम्ही बघितलं असेल शेवटचं जय हरे राम हरे राम, तर त्यांच्यामध्ये ना ते बोलण्याचा ना एकदम उत्साह येतो, एकदम एनर्जी येते त्यांच्यामध्ये. तर ती चांगली गोष्ट वाटते का आपली जी परंपरा आहे किंवा आपली जी संस्कृती आहे आपण ती जपतो, आपण जपतो म्हणून आपली मुलं ती बघतात आणि मुलं सुद्धा शिकतात. म्हणून मी या सगळ्या ज्या गोष्टी आहे ना एकदम उत्साहाने करत असते. इव्हन देवपूजा पण वरचे जे घरचे देव आहे देवपूजा सुद्धा कशी करते मी तर ती परी बघते. आणि आता परी सुद्धा शिकलेली आहे का कशी देवपूजा करायची, मम्मी कशी करते, रांगोळी कशी काढते, तर ती त्या गोष्टी बघते. आणि मला तेच वाटतं का तुम्ही किती पण मोठे व्हा, किती पण शिका, पण आपली जी संस्कृती आहे ती जपली पाहिजे.
कधी करायचं?
आणि तेच मी ना परिबेलाला शिकवत असते आणि कायमस्वरूपी शिकवत राहील आणि या गोष्टी त्यांना आल्या पाहिजे. आणि काही वर्ष बघणार, जेव्हा जोपर्यंत युट्यूब चॅनल आहे तोपर्यंत, नंतर तुम्ही स्वतः बघणार का परिबेला या गोष्टी करताय.
हे कोणता आवडला मला, हे आवडलं.
चला आता हे जे फुलं आम्ही हो फुलं जी तोडून आणलेली आहे ना तर ती परिबेलाला सांगते मी यामध्ये ठेवायला, असं टाकायला हे ना असं गणपती बाप्पासाठी ना.
हे बघ काय भेटलं. पण नंतर मग हे फुलं कधी यूज करायचं?
आता हे कसं नाजूक असतात ना बाबू,
हा, हे पण कसे करते?
हम्म इथे टाक. विसर्जन करायचं आहे गणपती बाप्पाचं. यांची सुपारी आपण विसर्जन करणार आहोत सुपारीचं, ती ही सुपारी आहे. चला आता आपण
तर हे आहेत आपले गणपती बाप्पा.
विसर्जन गणपती बाप्पा. बेला परी हात लावा.
हात पकडा असं. आणि आता आपल्याला करायचंय विसर्जन. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल
मोरया मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, गणपती मूर्ती मोरया.
मंगल मूर्ती मोरया. आणि आता आपण टाकून द्यायचे.
नमस्कार करा सगळ्यांनी.
चल, विसर्जन झालेलं आहे
मग
आणि हा आता प्रसाद देऊ सर्वांना आपण. हा जो प्रसाद आहे ना, बेला स्पून घेऊन येते का? हो. आता वाजलेले आहे संध्याकाळचे किती वाजले? सहा सव्वा सहा झाले ना, सहा वीस झालेले आहेत.
हम्म सिक्स ट्वेंटी.
विसर्जन झालं, दुपारी आराम झाला आणि आज सॅटर्डे आहे आणि म्हटलं परिबेलाला गार्डनमध्ये घेऊन येऊ. इथे नेहमीसारखं आम्ही पार्कमध्ये येतो तिथेच, आणि इथे येऊनच आता आम्ही कॉफी घेत आहोत. हे बघा, म्हणून सांगितलं आता आपण बाहेर निघालो आहोत तर परत मग चहा करण्यापेक्षा आपण बाहेरच कॉफी घेऊ. आणि सॅटर्डे संडे तर परिबेलाला तर असं वाटतं नाही का पार्कमध्ये तरी ॲटलिस्ट घेऊन यावं, ते खेळतील मस्त. आणि आता काही दिवसानंतर, आता दहा दिवस तर बाकी आहे अजून स्कूल चालू व्हायला, पण तोपर्यंत खेळतील. त्यानंतर मग एकदा स्कूल सुरू झाली का मग त्यांना स्वतःला सुद्धा टाइम मिळत नाही, मग स्कूल आणि वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज. मग आता जो सुट्टी, या वर्षीची सुट्टी मी म्हणते परिबेलाने खूप एन्जॉय केली ना, खूप फिरल्या पण, आणि सुट्टी आहे ती खूप एन्जॉय पण केलेली आहे त्यांनी.
हम्म फिरला त्या खूप.
आणि मस्त बसलेलो आहोत इथे, वारा पण सुटलेला आहे छान आणि एकदम मस्त वाटतंय. आणि म्हणून मग मी आहे ना स्वेटर घातलेला आहे, मला माहिती आहे थंडी वाजणार म्हणून. आणि परिबेला पण क्रॉसॉन खात आहे, आम्ही आम्ही पण आता घेतलेला आहे क्रॉसॉन. इथे आहे कॉफी सुद्धा इथे मिळते, तर आम्ही तिथूनच कॉफी घेतली. बरं आहे, मला असं वाटतं विंटरमध्ये चालू असतं का नाही माहिती नाही, पण समरमध्ये तर आता इथे कॉफी आहे अवेलेबल. दोघं दोघी बसा, दोघींचे ना थोडे छोटे मोठे भांडणं होतच असतंय बघा, तिचं पण खाणं चालू. ठीक आहे, चला आता आम्ही मस्त कॉफी एन्जॉय करतो. मगाशीच घरी आलो आणि हा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.